नमस्कार मित्रांनो, आजच्या सेशनमध्ये मी तुम्हाला प्रीमियर प्रोमध्ये आपल्या प्रोजेक्टमध्ये आपण टेक्स्ट कसं जोडू शकतो हे दाखवणार आहे. ठीक आहे, चला प्रॅक्टिकली बघूया. मी काय करतो, एक आता इमेज इम्पोर्ट करतो. प्रोजेक्ट विंडोमध्ये क्लिक केलं, फाईल मेनूमध्ये जातो आणि मी आता इम्पोर्ट बोलतो. इम्पोर्ट बोलून हा इमेज मी डाउनलोड केलेला आहे, ह्याला डबल क्लिक करतो. आपला इमेज प्रोजेक्ट विंडोमध्ये आलेला आहे. आता आपल्याला काय करायला लागणार आहे की ह्या इमेजला आपल्याला खेचून टाईमलाईन विंडोमध्ये असं घेऊन यायचं आहे. आपला इमेज इकडे आलेला आहे आणि आता मला काय करायचं आहे, ह्या इमेजच्या वरती टेक्स्ट जोडायचं आहे. तर मी काय करतो, टेक्स्ट टूल सिलेक्ट करतो. आपल्या ह्या टूल पॅलेटमध्ये मी हा टेक्स्ट टूल सिलेक्ट करतो आणि इथे मी क्लिक करतो. जिथे मी कर्सर क्लिक केलं तिथे आता टेक्स्ट टाईप होणार आहे. मी आता टाईप करतो गुड नाईट. मी गुड नाईट टाईप केलेलं आहे, छोट्या लिपीत याला काढून टाकतो आणि कॅप्स लॉक ऑन करून गुड नाईट लिहितो, गुड नाईट. ठीक आहे. आणि आता ह्या टेक्स्टला जर तुम्हाला फॉर्मॅट करायचं असेल, म्हणजे ह्याला वेगळ्या वेगळ्या प्रकारची सेटिंग द्यायची असेल, फॉन्ट चेंज करायचा असेल, फॉन्ट साईज चेंज करायची असेल, तर तुम्हाला काय करायचं आहे, ह्याला डबल क्लिक करायचं आहे टेक्स्ट टूलनी, किंवा टेक्स्ट टूलनी त्या बॉक्समध्ये क्लिक करा आणि कीबोर्डवरती कंट्रोल ए दाबा. बघा पूर्ण टेक्स्ट सिलेक्ट झालेला आहे. आणि आता हे जी सेटिंग करण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, ह्या एसेन्शियल ग्राफिक्स पॅनलचा उपयोग करून घ्यायचा आहे. जर तुमच्या स्क्रीनमध्ये हा एसेन्शियल ग्राफिक्स पॅनल दिसत नसेल आणि तुम्हाला त्याला ओपन करायचं असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, विंडो मेनूमध्ये जायचं आहे. विंडो मेनूमध्ये हा बघा इकडे एसेन्शियल ग्राफिक हे जे ऑप्शन आहे ह्याच्यावरती क्लिक करायचं आहे, ज्याने की तो इथे तुम्हाला ओपन झालेला दिसून येतो. आता आपण काय करू शकतो, ह्या टेक्स्टला मी सिलेक्ट केल्यानंतर जरा मी पहिलं खालती येतो. हा बघा इथे फॉन्ट आहे, तुम्हाला कुठला फॉन्ट हवा आहे त्याला तसं तुम्ही तो फॉन्ट निवडू शकता. तुम्हाला जो फॉन्ट हवा आहे तो तुम्ही इथून निवडू शकता. समजा मी हा फॉन्ट घेतो, ह्याला सिलेक्ट करतो, मग त्याची साईज इकडे आहे, ह्याची मी साईज वाढवतो, ह्याला मी सेंटर लाईन करतो. आता ही अलाइनमेंट ही टेक्स्ट अलाइनमेंट आहे. ठीक आहे. तसंच मग मला काय करायचं आहे, समजा या अक्षरांच्यामध्ये गॅप निर्माण करायचा असेल तर बघा इकडे ह्याला मी खेचतो, पाहिलं अक्षरांच्यामध्ये गॅप निर्माण होतो आहे. हां, याला ट्रॅकिंग बोलतात. थोडासा गॅप आपण क्रिएट करूया. आणि मग नंतर इथे तुम्हाला थोडं आयटॅलिक्स करायचं आहे का, बोल्ड करायचं आहे का, आपण ऑलरेडी कॅप्स लॉकमध्ये लिहिलेलं आहे त्यामुळे ह्याचा काय उपयोग होणार नाही आहे. हां, इथे क्लिक केल्यानंतर स्मॉल कॅप्स, त्याचा पण काय आपल्याला उपयोग होत नाही. आता इथे बघा हे सुपरस्क्रिप्ट, सबस्क्रिप्ट आणि अंडरलाईन, हे जर तुम्हाला हवा असेल तुम्ही उपयोगात आणू शकता. मग परत आपण खालती आलो तर इथे बघा आपल्या फॉन्टला जो कलर आहे तो कलर तुम्हाला चेंज करायचा असेल तर तुम्ही इथून चेंज करू शकता. समजा मी इथे क्लिक करतो आणि मी ह्याचा कलर मुद्दामून आता हा लाईट ब्ल्यू असा सियान कलर देतो, ओके, आणि बाहेर क्लिक करून बघतो. हे बघा आलं.
परत मी आता टेक्स्ट टूलने काय करतो, इथे क्लिक करतो, कंट्रोल ए करतो, टेक्स्ट सिलेक्ट झालेला आहे. परत मी खाली जातो आणि आता मला समजा त्याला आउटलाईन हवी असेल, म्हणजे माझ्या टेक्स्टला आउटलाईन हवी असेल तर मी इथून आउटलाईन देऊ शकतो. आउटलाईनची जाडी इथून मी वाढवू शकतो. समजा मी ही जी आउटलाईनची जाडी 8 करतो, एंटर. हे बघा इथे आउटलाईन आपल्याला आलेली दिसते. जर तुम्हाला ह्याच्या बॅकग्राऊंडला काय कलर हवा असेल तर तुम्ही इथे क्लिक करा, बॅकग्राऊंडला कलर येईल, कोणता कलर हवा. आता आपण मुद्दामून काहीतरी येलो घेऊया जेणे की आपल्याला तो दिसेल तिथे. ओके, आणि मग त्याची बॉर्डर वाढवायची असेल समजा त्याची, तर तसं आपण वाढवू शकतो. त्याचे कॉर्नर्स राऊंड करायचे असतील तर राऊंड आकारात करू शकतो. ठीक आहे, आणि त्याला शॅडो हवा असेल तर आपण शॅडोही देऊ शकतो. ठीक आहे, बघा टेक्स्टला शॅडो आलेला आहे. आता काय झालं, हा जो टेक्स्ट आहे हा आपल्याला स्क्रीनच्या मध्यभागी घेऊन यायचा आहे. तर मी कसं करू शकतो, मी आता या सिलेक्शन टूलमध्ये जाऊ शकतो, ह्याला सिलेक्ट करून ह्याला मी असं डायरेक्टली खेचू शकतो. किंवा मग आता इथे बघा एसेन्शियल ग्राफिक्समध्ये अलाइन आणि ट्रान्सफॉर्म ऑप्शन आहे. ठीक आहे, इथे मी इकडे उभं सेंटरला आहे आणि आडवं सेंटरला आहे हे ऑप्शन वापरून त्याला सेंटरला अलाइन करतो. आणि अशा पद्धतीने आपण इथे प्रीमियर प्रोमध्ये टेक्स्ट लिहू शकतो आणि त्याची सेटिंग करू शकतो. म्हटलं तर फॉन्ट स्टाईल चेंज करू शकतो, अलाइनमेंट करू शकतो. ठीक आहे, अशा पद्धतीने आजचा हा सेशन आपला संपलेला आहे. I hope तुम्हाला हा सेशन आवडला आहे, उपयोगी ठरला आहे आणि तुम्हाला त्याच्यातनं फायदा होतो आहे. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, जेणे की जेव्हा पण मी नवे व्हिडिओ अपलोड करेन तेव्हा तुम्हाला लगेच त्याचं नोटिफिकेशन येईल. व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you, धन्यवाद.